नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे ना? आज आपण बघणार आहे पॅन कार्ड घरबसल्या. तर मग सुरू करूया. आपलं ब्राउझर ओपन करा आणि टाईप करा NSDL PAN card. आता आपल्यासमोर याची अधिकृत वेबसाईट येईल. याला क्लिक करा आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्याला क्लिक करूनसुद्धा तुम्ही या वेबसाईटवर याल. ॲप्लिकेशन टाईपमध्ये या. आपल्याला नवीन पॅन कार्ड बनवायचं आहे, त्यामुळे New PAN India Citizen Form 59A याला क्लिक करा. कॅटेगरीमध्ये इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करा. ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन या सेक्शनमध्ये आल्यावर सुरुवातीला टायटलमध्ये श्री, कुमार, कुमारी तुमच्या जेंडरनुसार सिलेक्ट करा. या ठिकाणी आपल्याला आपलं पूर्ण नाव टाकावं लागतं. आपलं नाव मधल्या बॉक्समध्ये टाका. आपल्या वडिलांचं नाव शेवटी या बॉक्समध्ये टाका आणि आपलं आडनाव या ठिकाणी टाका. इथे आपली जन्मतारीख टाका. या ठिकाणी आपली ईमेल ID टाका, कारण ईमेलवरतीच आपल्याला महत्त्वपूर्ण संदेश येत असतात. इथे मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी कन्सेंट द्या, आधार अनिवार्य असल्याचे. खाली I am not रोबोटला क्लिक करा आणि सबमिट करा. या ठिकाणी आपल्याला टोकन ID मिळालेला आहे, तो लिहून ठेवा. बाय चान्स कधी साईटवर एरर आला तर टोकन नंबर टाकून आपण कंटिन्यू करू शकतो. आता कंटिन्यूवर क्लिक करा. आता आपल्याला ह्या 5 स्टेप कंप्लीट करायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला पॅन कार्ड बनवण्याच्या 3 पद्धती आहेत. तर आपल्याला PAN application with supporting document यालाच क्लिक करा, कारण या पद्धतीनुसार आपण आपला फोटो आणि ई साईन अपलोड करू शकतो. त्यामुळे हाच पर्याय निवडा, बाकी पहिला आणि तिसरा पर्याय अजिबात निवडू नका. या ठिकाणी विचारलं आपल्याला फिजिकल कॉपी पाहिजे की नाही, तर हो आपल्याला पाहिजे, त्यामुळे आपल्याला प्लास्टिकचा कार्ड मिळून जाईल. इथे आधार कार्डवरील शेवटचे 4 अंक टाका. इथे आधार कार्डवर जसं नाव असेल तसे सेम टाका. या ठिकाणी आपल्याला पॅन कार्डवर जसं नाव छापून येईल ते दाखवलं जाईल, ते चेक करा. खाली मेल फिमेल निवडा. रजिस्ट्रेशन नंबर सोडून द्या. डिटेल ऑफ पॅरेंट या सेक्शनमध्ये आल्यावर या ठिकाणी जर तुमचा आई किंवा वडील नसेल, दोघेपैकी कोणी एक नसेल तर येस करा, अन्यथा नो करा, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी वडिलांचे पूर्ण नाव टाका, इथं आईचे पूर्ण नाव टाका. जसं पहिलं सरनेम, नंतर आपलं नाव, नंतर वडिलांचं नाव, या पद्धतीनुसार.
या ठिकाणी आपल्याला आपल्या पॅन कार्डवर कोणाचं नाव प्रिंट करायचं आहे, आईचं की वडिलांचं, ते निवडा. ज्या स्त्रियांचं लग्न झालं आहे त्यांनीसुद्धा आपल्या आई किंवा वडिलांचंच नाव टाकू शकता. आपल्या पतीचं नाव टाकता येत नाही पॅन कार्डवर त्यांच्या नियमानुसार, त्यामुळे आपल्या आई किंवा वडिलांचंच नाव टाकावं लागतं. नेक्स्ट बटनावर क्लिक करा. या ठिकाणी तुमची इन्कम कशी होते ते निवडा. जे स्टुडंट आहेत त्यांनी नो इन्कम हा ऑप्शन निवडा. बाकी यांनी तुम्ही कशा प्रकारे इन्कम जनरेट करता ते प्रकार तुम्ही निवडून सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी रेसिडेन्स हा ऑप्शन निवडा. या ठिकाणी तुमचा पूर्ण पत्ता टाका. इथे ऑफिस या ऑप्शन सोडून द्या. इथे आपली ईमेल ID आणि मोबाईल नंबर आहे की नाही ते चेक करा. या ठिकाणी जर कोणी ज्याचं वय 18 वर्षापेक्षा कमी असेल तर यस करू शकता. माझं वय पूर्ण आहे त्यामुळे मी नो करतो आणि नेक्स्ट टॅबवर क्लिक करतो. या ठिकाणी आपल्याला मागितले आहे की area code, AO type, range code. आता आपल्याला हे माहीत नाही, त्यासाठी खाली इंडियन सिटीजनवर क्लिक करा. आपलं राज्य निवडा, शहर निवडा, एरिया नेममध्ये काही एंटर करू नका. डायरेक्ट फेचवर क्लिक करा. आता बघू शकता आपण जो सुद्धा जिल्हा निवडला असेल त्या जिल्ह्यातील इन्कम टॅक्सची सर्व ऑफिस दाखवले जाते. जो तुमचा एरियात येतो तो ऑप्शन निवडा, एरिया कोड आणि बाकी माहिती येऊन जाईल. नेक्स्ट टॅबवर क्लिक करा. आता आपल्याला डॉक्युमेंट कोणते द्यायचे आहेत ते निवडा. या तिन्ही ऑप्शनमध्ये तुम्ही आधार कार्ड देऊ शकता. खाली डिक्लेरेशनमध्ये आपलं नाव येऊन जाईल. इथे आपण 18 वर्षापेक्षा मोठे आहोत त्यामुळे हिमसेल्फ निवडा. इथे जिथून तुम्ही फॉर्म भरत आहात ते टाका, तुमच्या शहर गाव जे असेल ते. या ठिकाणी आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. फोटो हा पासपोर्ट साईज आणि फोटोची फाईल 50 KBपेक्षा जास्त नसावी. या ठिकाणी तुमचा फोटो निवडा आणि अपलोड बटनावर क्लिक करा. सिग्नेचरसुद्धा एकदम क्लोज क्रॉप करून घ्या, त्याचीसुद्धा फाईल 50 KBपेक्षा जास्त नसावी. सिग्नेचर निवडून अपलोड करा. आता आपण जे सपोर्टिंग डॉक्युमेंट निवडले होते, जसं मी तिन्ही ठिकाणी आधार निवडला होता. जर तुम्ही वेगवेगळे डॉक्युमेंट निवडले असतील तर ॲड डॉक्युमेंटवर क्लिक करा आणि नवीन रो येईल त्या ठिकाणी तुमचं नवीन डॉक्युमेंट अपलोड करा आणि अपलोड करा. खाली सबमिट करा. या ठिकाणी आपल्याला सगळी माहिती चेक करायची आहे.
आणि या ठिकाणी आपल्या आधार कार्डचे सुरुवातीचे 4 आकडे टाकून घ्या. पूर्ण माहिती व्यवस्थित चेक करा. खाली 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 या आणि प्रोसीडवर क्लिक करा. जर तुमचे सिग्नेचर नाही आले असेल किंवा फोटो नाही आला असेल तर तुम्ही इथून एडिट करू शकता. आता प्रोसीड बटनावर क्लिक करा. आता आपल्यासमोर पेमेंटचा ऑप्शन आला आहे. इथे कोणता तरी एक ऑप्शन सिलेक्ट करा. मी पेटीएम सिलेक्ट करतो. पॅन कार्ड बनवायला 106 रुपये लागतात. आय ॲग्रीच्या ऑप्शनला क्लिक करा. पे प्रोसीडला क्लिक करा. आता आपण पाहू शकता पेमेंटचा एक पेज आलं आहे. QR कोडचा वापर करून पेमेंट करू शकतो आपण. डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड आणि UPIच्या माध्यमातून सुद्धा आपण पेमेंट करू शकतो. मी QR code scan करून पे पे मी मी QR code scan करून पेमेंट करतो. या ठिकाणी ॲटोमॅटिक प्रोसेस होईल. आपल्याला इथे बॅक किंवा रिफ्रेश करायची गरज नाही, अन्यथा आपलं पेमेंट होऊन जाईल आणि पुढील प्रोसेस होणार नाही. आता आपण बघू शकतो आपलं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. कंटिन्यूवर क्लिक करा. इथं आपल्याला आधारशी व्हेरीफाय करायचं आहे. यूज माय आधारला क्लिक करा. ऑथेंटिकेटला क्लिक करा. या ठिकाणी OTP जनरेशनवर क्लिक करा. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक OTP येईल, तो टाकून सबमिट करा. या ठिकाणी क्लिक कंटिन्यू टू प्रोसीडला क्लिक करा. इथे I here बायला क्लिक करा. खाली आधार नंबर टाका आणि सेंड OTPवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. जो आधारला लिंक असेल मोबाईल नंबर त्यावर एक OTP येईल आणि व्हेरीफाय OTPवर क्लिक करा. एवढे केले की आपण सक्सेसफुली सगळी प्रोसेस केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला ॲक्नॉलेजमेंट स्लिप बनवून येईल. ही स्लिप पाहण्यासाठी आपली जन्मतारीख पूर्ण टाका. उदाहरणार्थ 4/8/2002 च्या 8/12/1996, डेट, मंथ आणि इयर अशा फॉर्मेटमध्ये पासवर्ड टाका. मध्ये कसलाही सिम्बल वगैरे टाकू नका. खाली ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करा. आता आपण बघू शकतो जे डॉक्युमेंट जोडले होते ते अटॅच झालेले आहेत. फोटो आणि सिग्नेचर आले आहेत. त्याचबरोबर ॲक्नॉलेजमेंट नंबरसुद्धा आला आहे. या नंबरच्या माध्यमातून आपण आपलं पॅन कार्ड ट्रॅक करू शकतो. हा नंबर लिहून घ्या. डाउनलोड PDFवर क्लिक करा. PDF download करून घ्या. तुमच्या ईमेलवर एक ईमेल येईल, त्यामध्ये एक पॅन कार्डची कॉपी अटॅच केली असेल. ही कॉपी तुम्ही कुठेसुद्धा वापरू शकता. फिजिकली कॉपी आहे ती पोस्टाच्या माध्यमातून येत असेल. फिजिकली कॉपी ही पोस्टाच्या माध्यमातून येत असते. या ठिकाणी आपण आपलं पॅन कार्ड ट्रॅक करू शकतो. याला क्लिक करा. ॲप्लिकेशन टाईपमध्ये पॅन निवडा. जो ॲक्लो नंबर आहे तो टाका, खाली कॅप्चा टाका आणि सबमिट करा. तर अशा प्रकारे आपण आपला ॲप्लिकेशन ट्रॅक करू शकतो. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.